लाडकी बहीण योजनेत सेहेचाळीस हजार कोटी खर्च करण्याचा सरकारचा घाट, राजू शेट्टींचा गंभीर आरोप. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या सभा तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करीत पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपयाचे सहाय्य निधी देण्याची योजना आखली आहे. विधानसभा निवडणुकीत ही योजना महायुतीसाठी लाभदायक ठरली होती. साधारण दोन कोटी अकरा लाख आठशे साठ महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. मात्र फेब्रुवारीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात करण्यात आलेल्या छाननी प्रक्रियेत अपात्र महिलांच्या संख्येत भर पडलेली आहे. त्यातच लाडकी बहीण योजनेचा फटका इतर योजनांना बसत असल्याचं बोललं जात आहे. आता स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं भाष्य करत सरकारवर निशाणा साधलाय. लाडकी बहीण योजना ही सरकारच्या पैशातून मतदारांना दिलेली लाच असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेत सरकारने करदात्यांचा पैसा वापरून सरकारच्या तिजोरीतून सेहेचाळीस हजार कोटींचा खर्च करण्याचा घाट घातल्याचा आरोप त्यांनी अलिबागमधील P N P tennis cricket चषक उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी बोलताना केला आहे.
व्यासपीठावरती उपस्थित असणारे मान्यवरांच्या स्वागतासाठी वळतो.
विक्रमी आणि पाशवी बहुमत मिळून सुद्धा या सरकारला अजून जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवता येत नाही, हे त्यांचं दुर्दैव आहे.
संपूर्ण राज्यातल्या विभागात उपस्थित असणारे लोक आणि अनेक
म्हणजे हे बहुमत हे बेगडी आहे आणि अजूनही निवडणुका होऊन दोन तीन महिने होऊन गेले, अजूनही सरकारला आपली पकड प्रशासनावर बसवता आलेली नाही आहे.
सदैव सहकार्य राहिलेला साहेब या ठिकाणी त्यांचं स्वागत केलं जाईल. प्रियंकाताई पाटील यांना विनंती करतो
केवळ अधिकाऱ्यांच्या बदल्या करणं याच्या पलीकडे काय या सरकारने केलेलं नाही आहे. याचाच अर्थ एक प्रकारे जो कौल जनतेनं दिला आहे त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून जनतेनं सुद्धा सावध राहिलं पाहिजे.
या सन्मान्य या ठिकाणी स्वागत करतील. प्रोत्साहन देतात.
अशा प्रकारे देखाऊ आणि बेगडी
पाटील आजच्या ऋतुराज गायकवाडपर्यंत अनेक सारे खेळाडू सदैव त्यांच्या व्यासपीठावरती उपस्थित असणारे
किंवा संपत्तीचं प्रदर्शन करून, हिडीस प्रदर्शन करून स्वाभिमान विकत घेणाऱ्या या लोकांच्यापासून सावध राहून खऱ्या अर्थानं लोकांच्या हिताची काळजी घेणारे लोक निवडून आले पाहिजेत.
स्वागत होईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या लायकीचे लोक असतात त्याच लायकीचे त्यांना लोकप्रतिनिधी मिळतात. लोकांनी पहिल्यांदा सुधारलं पाहिजे आणि चांगला लोकप्रतिनिधी निवडला पाहिजे. जसं आपल्या मुलीचं लग्न करत असताना जावाई चोखंदळपणानं शोध शोधतो, त्याच पद्धतीनं लोकांनी आपला प्रतिनिधी निवडताना चोखंदळपणानं शोधला पाहिजे. नाहीतर भविष्यात पाच वर्षे परिणाम मत देणाऱ्यांनाच भोगावे लागतात. खरं तर सरकारच्या पैशातून मतदारांना दिलेली लाच आहे आणि हे आता स्पष्ट झालेलं आहे. केवळ करदात्यांनी दिलेल्या कराच्या पैशातून मतदारांना भुलवण्यासाठी लाडक्या बहिणीच्या योजनेतून भरमसाठ अशा प्रकारचं हे जवळपास सेहेचाळीस हजार कोटी रुपयाचं खर्च करण्याचा घाट घातला गेला आणि आता लक्षात आलंय की आता एवढा पैसा खर्च झाला तर सगळ्या योजनांना कात्री लावायला लागते.
अनेक विभागांच्या बजेटमध्ये कात्री लावावी लागते. आता एकदा अजित पवारांनी ह्या वर्षीचा अर्थसंकल्प सादर करत असताना माहिती आर्थिक सर्वेक्षणाचा अहवाल जे देतात त्यामध्ये त्यांनी सांगावं किती योजनांना कात्री लावली, किती विभागाच्या बजेटमध्ये कपात केली. त्यावरून लक्षात येईल की सामाजिक योजना ज्या होत्या, दलित असतील, आदिवासी असतील, अल्पसंख्याक असतील, विद्यार्थी असेल, विद्यार्थ्यांची तीन तीन वर्षाची शिष्यवृत्ती मिळालेली नाही, शेतकऱ्यांच्या ठिबक सिंचनाचा अनुदान तीन तीन वर्षापासून मिळालेलं नाही. म्हणजे अशा प्रकारे ज्या समाजोपयोगी योजना आहेत त्यांना कात्री लावायचं आणि सवंग लोकप्रियतेसाठी निवडून येण्यासाठी म्हणून अशा प्रकारच्या योजना जाहीर करायच्या, याच्यामध्ये हे सरकार फसले.
Bureau report, S B N Marathi, Alibag.